मुंबई शहरातील उपनगरातील विविध परिसरातून चोरी केलेले स्मार्टफोन विकत घेऊन त्यांचे IMEI बदलून देशातील विविध राज्यात विक्री करणाऱ्या टोळीविरुद्ध गुन्हे शाखेनं कारवाई करून तब्बल 162 स्मार्टफोन जप्त केले. 29 जुलै रोजी ठोस माहिती प्राप्त झाल्यानंतर वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली कक्ष 6मधील पोलीस पथकानं शिवाजीनगर, मुंबई या ठिकाणी मुख्य आरोपीच्या राहत्या घरात तसंच मोबाईल दुरुस्ती आणि विक्रीच्या एकूण तीन दुकानात विविध पथकांच्या मदतीनं अत्यंत नियोजनपूर्वक छापा टाकून विविध नामांकित कंपन्यांचे 162 स्मार्टफोन, लॅपटॉप अशी एकूण 15,88,800 रुपये किमतीची मालमत्ता पंचनाम्याअंतर्गत हस्तगत केली आहे. आरोपी इसम हा त्याचे साथीदार मुंबई शहरातील तसंच राज्यातील विविध परिसरातून चोरी केलेले, स्नॅचिंग केलेले, पिक पॉकेटिंग केलेले मोबाईल विकत घेऊन त्याचे IMEI क्रमांक लॅपटॉपच्या साहाय्यानं बदलून देशातील विविध राज्यात विक्रीकरिता पाठवत होतो. बातमीदार मोहम्मद शेख, मुंबई.
जय हिंद दोस्तों, मी पत्रकार खान, Satark Police Times, मुंबई. आज शिवाजीनगर गोवंडीच्या एरियामध्ये क्राईम ब्रांच 6 युनिटची मोठी कारवाई करण्यात आली. टोटल एकूण 162 अँड्रॉइड सेलफोन, एक लॅपटॉप, टोटल 15,88,800ची मालमत्ताची जोडणी आली. हे सर्व चोरीचे मोबाईल चोर लोक विकून त्याचे IMEI number change करून ते विकत होते. क्राईम ब्रांच 6 युनिटच्या भरत गोने साहेबांना ह्याची माहिती मिळाली आणि त्या लोकांनी आपल्या टीम घेऊन एक मोठी रेड केली.